Pune जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस चालू आहे. काल जुन्नर तालुक्यातील नारायणगाव या ठिकाणी रस्त्याने जाणाऱ्या दोन युवकांच्या अंगावर वीज कोसळली. वीज कोसळल्यानंतर हे युवक गंभीर जखमी झाले आहेत. आणि आज आंबेगाव तालुक्यातील महाळुंगे मुसळधार पाऊस चालू असताना शेतमालावरती वीज कोसळून मोठं नुकसान झालेलं आहे. वीज कोसळल्यानंतर कांद्याच्या बराकीला आग लागून मोठं नुकसान झालं. आपल्यासोबत म्हाळुंगे पडवळवरून सचिन चासकर, शिवसेना विभाग प्रमुख हे आहेत. ते संबंधित या सर्व बाबींची माहिती देत आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
सचिन चासकर साहेब, आपण राहायला म्हाळुंगे पडवळ या ठिकाणी आहात.
हो.
कुठे राहता त्याबद्दल सविस्तर सांगा.
माळुंग हुतात्मा नगरी माळुंगे पडवळ चासकर मळ्यामध्ये मी राहत आहे.
त्याचबरोबर आज जी म्हाळुंगे पडवळ या ठिकाणी जी वीज पडली आहे त्याबद्दल सांगा.
काय आलं आता पाऊस होता थोडा, विजांचा कडाकाट चांगला जोरामध्ये चालला आणि पाऊस पण जोरात होता. पण अचानक आमचे बंधू म्हणजे आमच्या बाजूचंच घर आहे, आमचे बंधू सुनील बबन चासकर यांच्या बराकीवरती वीज कोसळली. बाजूला बा गायांचा गोठा वगैरे आहे, पण जास्त नुकसान बराकीच झाले मोठ्या प्रमाणात.
हे ही जी बराकी होती कुणाच्या मालकीची होती?
हे सुनील बबन चासकर यांच्या मालकीची.
ठीक आहे. आणि ते तुमचे चुलत बंधू आहेत?
हो, आमचे चुलत बंधू आहे.
आता ही वीज कोसळल्यानंतर त्या ठिकाणी काय परिस्थिती होती?
वीज कोसळल्यानंतर <clears throat> पाऊस पण येत होता आणि खूप मोठ्या प्रमाणात आग पण लागली होती. कमीत कमी वीस पंचवीस लोक विझवण्याचा प्रयत्न पण करत होते, पाण्या आपलं पाणी टाकून, आणि वरून पाऊस पण होत होता. तर पूर्ण जेवढं त्या बराकीचं हे असन चाळीस फूट कमीत कमी बराकी होती. चाळीस फूट बराकीवर जे ताडपत्री परत आपले वैरण वगैरे टाकलं होतं ना, ते पूर्ण त्याची खाक होऊन कांद्याला पण हे झाले. आणि थोडा कोपऱ्यामध्ये सातपा ताडपत्र्या वगैरे होत्या, त्यांची पण खूप म्हणजे काहीच राहिलं नाही शिल्लक.
अंदाजे नुकसान किती झालं असेल कांद्याचं?
माझ्या अंदाजे दोनशेच्या आधी पिशवी कांदा येतो सर्व, आणि त्याचा कमीत कमी त्याने ताडपत्र्यांचं वगैरे ते खूप म्हणजे खूप मोठं म्हणजे काहीच राहिलेलं शिल्लक नाही.
हे असताना ही जी सोबत शेजारी जनावरांचा गोठा होता, तर काही जनावरांना हानी झाली का याच्यापासून?
ज नाही, नशीब चांगलं त्याचं की जनावरांना काहीच हानी झालेली नाही.
बर
आणि एक जन बराकी आणि गोठ्याचं अंतर फक्त आहे ना पंचवीसच फूट आहे.
बर.
बरं, यापासून काही अ, माणसाला हानी झाली का? जीवितहानी काही झालेली आहे का त्याच्यामध्ये?
नाही नाही, क कसं कुठल्याच प्रकारची हानी नाही झाली मायांना, कारण ते दोघे नवरा बायकोच गोठ्यामध्येच होते आणि पाऊस जोरात आला म्हणून ते अचानक इकडे आले आणि मागं आवाज झाला मोठा.
हां. अ, आता वीज पडल्यानंतर जी आग लागली होती, तर कशा पद्धतीने अ, आग विझवण्यासाठी लोकांनी मदत केली? काय परिस्थिती आहे त्या ठिकाणी?
वीज प आग विझवताना सगळ्यांनी बादली आपलं पाणी पाण्याचे पाणी घेऊन बादल्यांनी टाकण्याचा प्रयत्न करत होते, जसं भेटेल जसं कोणाला बादली कोण हातात, म्हणजे जेव्हा जसं विज पाणी आपल्याला टाकता येईल ना त्याप्रमाणे टाकत होते.
आता आता काय परिस्थिती आहे तिथं? आग वीज आटोक्यात आलेली आहे, विझली आहे?
आग आग पूर्णपणे विझवलेली आहे आणि म्हणजे खूप म्हणजे आता पाऊस पण चालू होता वरून.
हम्म.
आता पाऊस थांबलेला आहे आता म्हणजे.
पाऊस थांबलेला आहे आता. ठीक. आट आगही आटोक्यात आलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये नुकसान काही झालेलं नाही, फक्त जे काही शेतमालाचं नुकसान झालेलं आहे.
शेतमालाचं नुकसान झालं आहे.
जीवितहानी झालेली नाही किंवा जनावरांची हानी त्याच्यामध्ये झालेली नाही.
नाही नाही नाही, शेतमालाचं खूप मोठं नुकसान.
आपल्यासोबत हे सचिन चासकर होते. महाळुंगे पडवळ या ठिकाणाहून त्यांनी आपली ही सर्व माहिती दिलेली आहे. त्या ठिकाणचे ते रहिवासी आहेत. अ, सचिन चासकर साहेब, धन्यवाद.
हां, धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.